एकदम व्हॉट्सअपचे बीप वाजले सकाळी सकाळीच, चांगले दोनदा. सकाळीच व्हॉट्सअप, काय आज? आपले ते स्पेक्टॅकल्स म्हणजे चष्मा शोधला, चष्मा सावरून आळस दिला आणि मेसेज वाचला आणि मला एकदम भरभरूनच आले. रोमन लिपीत लिहिलेले मराठी दिनाच्या शुभेच्छांचे संदेश होते ते. रोमन लिपीत लिहिलेले मराठी दिनाच्या शुभेच्छांचे संदेश होते ते. मलाही मलाही सगळ्यांना happy मराठी डे करावेसे वाटले. अहो आपल्या मराठी लोकांचा कोणताही दिवस happy म्हटल्याशिवाय कसा साजरा होईल? हल्ली तर ऐकले happy श्राद्ध, हल्ली तर ऐकले happy श्राद्ध लिहिलेली छान छान भेटकार्डे आलीत हो बाजारात. त्यातही म्हणे दहाव्याची, तेराव्याची, वर्षश्राद्धाची वेगळी वेगळी. काय इनोव्हेटीव्ह आहेत हो आमचे लोक, काय इनोव्हेटीव्ह आहेत हो आमचे लोक डे साजरे करण्यात. मस्त शिरापुरीचे, कावळा कोकलतोय, पिंडदान चालू आहे वगैरे वगैरे चित्र असलेली भन्नाट कार्डे. एका कार्डावर तर मडके फुटलेले आहे, एका कार्डावर तर मडके फुटले आहे आणि पान उघडले की थेट चिताच जळते. कमाल इमॅजिनेशन, कमाल कमाल imagination. Love it, love it. Full to full to मराठीची धगधग नुसती. <laughs> म्हटलं घ्यावे त्यातलेच एक, म्हणजे ग्रीटिंग, घ्यावे त्यातलेच एक ग्रीटिंग आणि द्यावे ठोकून, लिहायचे फक्त मराठी दिन. दि पहिला की दुसरा दी, दि पहिला की दुसरा दी. माझे मराठी काही स्ट्रॉंग नाही हं तेवढे. हा पण मराठी नेहमी दुय्यम असते, म्हणजे दुसरा दी असणार. बहुतेक मराठी दीन असावे. काय झंझट आहे, दी दीचीच गडबड. दी दीर्घ केला की मराठी गरीब आणि दी ऱ्हस्व केला की मराठीत उजेड पाडणार. <laughs> त्यापेक्षा डेला काय, सूर्य उगवला की होतो डे.
ती थोडीच तो म्हणजे तो डे थोडीच मराठी का इंग्रजी असतो? सरळ डे म्हणावे, झाले. हा, तर ते मराठी डेला ते कावळ्याचे चित्र असलेले श्राद्धाचे कार्ड घ्यायचे, त्यावर लिहायच्या फर्स्ट मराठी सेंट, त्यावर लिहायच्या फर्स्ट मराठी सेंट ज्ञानेश्वरांच्या लाईन्स. पैल तोगे काऊ कोकत आहे, शकून बोल माय. <laughs> आणि मराठी म्हणून केक कापायच्या ऐवजी शिरापुरीचा नैवेद्य करायचा. थोडी भाताची मूदही ठेवायची वरण घालून, म्हणजे अगदीच कोरडे नाही होणार. कावळाही खुश, मराठीही खुश. कसं? आपण ते खायचं नाही हं. आपण इंग्लिश कोंबडीऐवजी गावठी कोंबडी आणायची आज, मस्त टेस्टी, आणि म्हणायचे एकमेकांना happy Marathi day, happy Marathi day, happy Marathi day. Marathi के नाम पे एक हॉलिडे तो बनता है ना यार. पुन्हा उद्यापासून आहेच ना बिझी बिझी डे. क्या बोलताय तू? <laughs> एव्हाना माझे किड्स पण उठले, एव्हाना माझे किड्स पण उठले, गर्ल आणि boy, two kids. By the way, we have two kids. By the way, we have two kids. ते उठले की आम्हा मॉम पॉपला स्वीट किस देऊन गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग म्हणतात. नाही म्हणजे आमचे मराठी मॅनर्सच आहेत ना तसे. लहान मुलांवर आपण नाही तर कोणी संस्कार करायचे? हं? आपले कल्चरच आहे ना तसे. सॉरी बोलायचे, thank you म्हणायचे, excuse me, God bless you, oh my God, मोठ्यानं अंकल आंटी म्हणायचे. सो मच ऑफ it ना. काही नाही तर हाय ब्रो, हाय सिस्ट. पण पण आम्ही करायला लावतो सगळे, मी करायला लावतो सगळे आमच्या किड्सना. नाही म्हणजे आपल्याला मराठी सोसायटीत राहायचे तर सगळे आलेच पाहिजे ना, नाहीतर नाहीतर लोक म्हणतील पेरेंट्सचे लक्षच नाही आहे, इजंट it? नंतर side please, left, straight, turn right, take take this line, school, mummy, dad, grandpapa, grandma, teacher, books, sweet home, birthday, mother's day, all days, doggy.
परत वीकेंड, शॉवर, मार्केट, बिझनेस असे असे तर किती, सो मेनी, उफ, किती किती Marathi oriented words you know. पण टचवूड, पण टचवूड आमच्या किड्सनी सगळं पटापट ग्रास्प केले. पण टचवूड आमच्या किड्सनी सगळं पटापट ग्रास्प केले. त्यांची स्कूल पण इंटरनॅशनल स्टँडर्डची आहे. आपल्या त्या देशी इंग्रजी माध्यमातल्या शाळांसारखे नाही. सिली मराठीतून इंग्लिश शिकवायचे, no way. So smart you know. International स्टँडर्डला जाणार ना आपली मराठी किड्स, इंटरनॅशनल स्टँडर्डला जाणार आपली मराठी किड्स. ओहो, मराठीत पण कीड शब्द आहेच ना, मराठीत पण कीड शब्द आहेच ना. तीच तर आपली मुले म्हणजे आपली कीड. <laughs> कीडचे अनेक वचन kids. So sweet, great. हा, तर ते मराठी डेचे व्हॉट्सअप मेसेजेस, कोणीतरी तर थेट जागतिक मराठी दिवस बिवस लिहिले होते. अरे हो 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 हो, भाषेला कसले दिवस जायला लागले आता, तिचे बिचारीचे दिवस करायचे दिवस आले. <laughs> एनिवे, जोक्स अपार्ट, नाही म्हणजे I am always a funny guy. माणसानं कसं स्माइलिंग असावं ना. हां, तर मला ते मराठी डेचे ते जागतिक एस एम एस वाचून भरभरूनच आले एकदम. जागतिक की अगतिक, जागतिक की अगतिक. माझ्या डोळ्यासमोर थेट टी व्हीवरचा तो कार्यक्रमच उभा राहिला. टी व्हीवर नसतो का कार्यक्रम, तसा उभा राहिला नाही का ते मराठी कार्यक्रमाचे परीक्षक, नाही का ते मराठी कार्यक्रमाचे परीक्षक इंग्रजीतून वाहवा देतात. काय एनर्जी आहे, super, what a performance, excellent वगैरे वगैरे म्हणतात. तशाच आमच्या अशा एका कार्यक्रमात, म्हणजे माझ्या डोळ्यासमोर आलं, तशाच आमच्या एका कार्यक्रमात आमची गोड मराठी उभी आहे. तशाच एका कार्यक्रमात आमची गोड मराठी उभी आहे आणि जनता जनार्दनाला वोटसाठी अपील करते, एस एम एस पाठवा म्हणते. वाव, नुकतीच वाईल्ड एंट्री घेऊन मराठी पुन्हा स्पर्धेत आली आहे. नुकतीच वाईल्ड एंट्री घेऊन मराठी पुन्हा स्पर्धेत आली आहे, आमची मराठी. पण मराठीच्या बाजूने उभे राहिलो तर शी ऑर्थोडॉक्स वाटू ना. इंग्रजीची कास धरल्याशिवाय आपण पुढेच जाणार नाही. मराठीच्या बाजूने उभे राहिलो तर शी ऑर्थोडॉक्स वाटू ना. इंग्रजीची कास धरल्याशिवाय आपण पुढेच जाणार नाही. छे बाबा, मराठीत फारच इन्सिक्युअर वाटतं आपल्याला. पण मला एक कळेच ना पण मला एक कळेच ना मला एक कळेच ना इंग्लंडमधला इंग्लंडमधला एखादा अशिक्षित ओझे वाहू हमाल इंग्रजी तर छान बोलतो, त्याची मातृभाषाच असते ना ती. म्हणजे आपली अगदी पुणेरी मराठी वगैरे कशी असते तशी त्यांची काय असेल ती इंग्लंडमधल्या किंवा लंडन, म्हणजे इंग्लंडमधल्या लंडन किंवा ससेक्स परगण्याची शुद्ध आंग्ल भाषा वगैरे. ती शुद्ध आंग्ल भाषा ही फाडफाड बोलणारा तिथला प्रत्येक जण काही शेक्सपियर नसतो. ती भाषा ही शुद्ध आंग्ल भाषा ही बोलणारा, फाडफाड बोलणारा तिथला प्रत्येक जण काही शेक्सपियर नसतो. गणिततज्ञ तर नसतोच नसतो. सायन्सचे स्पेलिंग सायन्सचे स्पेलिंग आणि उच्चार सायन्सचे स्पेलिंग आणि उच्चार परफेक्ट जमले म्हणून सायंटिस्ट नाही होता येत. तसे व्हायला विचार लागतो, अभ्यास लागतो. आणि हा अभ्यास, हा विचार, म्हणजे सायंटिस्ट व्हायला विचार लागतो, अभ्यास लागतो. आणि हा अभ्यास, हा विचार मातृभाषेतून केला तर डोक्यात फिट्ट बसतो. हा अभ्यास, हा विचार मातृभाषेतूनच केला तर डोक्यात फिट्ट बसतो, असे जगातले इंग्रजी शिक्षण तज्ज्ञ सुद्धा सांगत असतात. पण नाही पण नाही मराठी शाळा ओस आणि आमचे किड्स म्हणजे आमची कीड, म्हणजे इंग्रजांची कॉपी कॅट कीड आम्ही तयार करतो, ती आमची कीड इंग्लिश शाळेत शिकते.
साधे कुत्र्याचे नाव सुद्धा आम्हाला मराठीत ठेवायला लाज वाटते. साधे कुत्र्याचे नाव सुद्धा आम्हाला मराठीत ठेवायला लाज वाटते. आता आमचा डॉगी काय इंग्रजी शिकून ग्लोबल होणार आहे? <laughs> तर ते व्हॉट्सअप मेसेजेस वाचून मी जरा खडबडून जागा होत नाही तोवरच, तर ते व्हॉट्सअप मेसेजेस वाचून मी जरा खडबडून जागा होत नाही तोवरच बाहेरच्या दारातून बाहेरच्या दारातून माझी इंग्लिश मावशी आली. बाहेरच्या दारातून माझी इंग्लिश मावशी आली. सोफ्यावर टेकली आणि रिमोट हाती घेऊन टी व्हीवर बिझनेस चॅनल लावून बसली. आत घरात माझ्या मराठी मायचा पायरव सुरूच होता. आत घरात माझ्या मराठी मायचा पायरव सुरूच होता. मी माझघरात गेलो. मी माझघरात गेलो. माझी मराठी माय मला म्हणाली, माझी मराठी माय मला म्हणाली, अरे तू गप्पा मारत बस मावशीशी, मी आलेच. माझी मराठी माय मला म्हणाली, तू गप्पा मारत बस मावशीशी, मी आलेच. मला शुभेच्छा द्यायला आली ती. मी आहेच की नेहमी तुझ्यासाठी. तसा मी दिवाणखान्यात आलो. तसा मी दिवाणखान्यात आलो आणि मावशीच मला, माझी ती इंग्रजी मावशी, आंग्ल मावशीच मला तिच्या इंग्रजी टोनमध्ये नमस्ते म्हणाली. आता आता नमस्ते शब्द इंग्रजाळला होता. आता नमस्ते शब्द इंग्रजाळला होता. ती जगातली अद्ययावत माहिती मला सांगत होती. माझी इंग्लिश मावशी जगातली अद्ययावत माहिती मला सांगत होती. तिच्या भाषेत खूप खूप पुस्तके लिहिली गेली होती. ती इंग्रजी माहिती माझ्यात उतरून, ती इंग्रजी माहिती माझ्यात उतरून ज्ञान मात्र मला माझ्या माय मराठीतच होत होते. ती इंग्रजी माहिती माझ्यात उतरून ज्ञान मात्र मला माझ्या माय मराठीतच होत होते. कारण कारण माझी विचारांची भाषा मराठीच होती. कारण माझी विचारांची भाषा मराठीच होती.
माझी आंग्ल मावशी, माझी आंग्ल मावशी मला नव्या जागतिक व्यवसाय धंद्याची गणितेही सांगत होती. माझी आंग्ल मावशी मला नव्या जागतिक व्यवसाय धंद्याची गणितेही सांगत होती. माझी माय मराठी, माझी माय मराठी माझ्या डोक्यावरून हळूवार बोटे फिरवत मला सांगत होती. माझी माय मराठी माझ्या डोक्यावरून हळूवार बोटे फिरवत मला सांगत होती. माझी माय मराठी माझ्या डोक्यावरून हळूवार बोटे फिरवत मला सांगत होती. माझी माय मराठी, माझी माय मराठी माझ्या डोक्यावरून हळूवार बोटे फिरवत मला सांगत होती, बाळा नशीबवान आहेस तू. माय सांगत होती, बाळा नशीबवान आहेस तू. जगात अशी खूप बिचारी बाळे आहेत ज्यांना मावशी नसते, एकच आई तेवढी असते. इथे तुला तर ही परदेशी मावशी आहेच, इथे तुला तर ही परदेशी मावशी आहेच, पण आपल्या देशी मावश्या पण बघ कितीतरी आहेत. बघ जरा बाजूच्या खोलीत रवींद्रांची आई तुझी बंगाली मावशी आहे, आसामी आहे, नागा आहे, पलीकडे कोकणी, तुळू, कन्नड आहे, तेलुगू आहे, तमिळ, उडिया, मल्याळम, अलीकडे गुजराती, मारवाडी, राजस्थानी, भोजपुरी. जिच्या हाती आपल्या भारत घराच्या किल्ल्या आहेत ती हिंदी, पुन्हा काश्मीरी, सिंधी, उर्दू. जा तिकडे पलीकडे अंदमानला कोरकूही आहे. कमी पडलेस तर तुझ्या आज्याही आहेत, कमी पडलेस तर तुझ्या आज्याही आहेत. संस्कृत, प्राकृत या साऱ्या जणींच्या लिप्याही आहेत, या साऱ्या जणींच्या लिप्याही आहेत. केवढा श्रीमंत आहेस तू, केवढा श्रीमंत आहेस तू. जेवढे हवे तेवढे ज्ञान घे, घेत राहा. प्रेमळ आहे तो माझ्या सगळ्या भगिनी, हो तृप्त. माझ्या मराठी मायेने, माझ्या मराठी मायेने मायेचा उबदार हात माझ्या डोक्यावरून फिरवला. माझ्या मराठी मायेने मायेचा उबदार हात माझ्या डोक्यावरून फिरवला आणि आणि माझ्या दीन डोक्यात प्रकाश पडून दीन उजाडला. माझ्या मराठी मायेने मायेचा उबदार हात माझ्या डोक्यावरून फिरवला आणि माझ्या दीन डोक्यात प्रकाश पडून दिन उजाडला.
माझी माझी मराठी माय तर जगोच जगो, माझी मराठी माय तर जगोच जगो, पण माझ्या सगळ्या मावशाही उदंड जगोत, उदंड जगोत. मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आहेच आपली मराठी मस्त. माझे हे लिखाण होण्यामागे माझा मित्र महेश म्हात्रे याची प्रेरणा खूप उपयोगी ठरली. महेश म्हात्रे ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि दोन हजार तेराच्या दरम्यान जेव्हा ते प्रहार या वृत्तपत्राचे संपादक होते तेव्हा त्यांनी माझ्याकडून स्तंभलेखन करून घेतले प्रहारमध्ये. तर त्यावेळेला मी हे लिखाण प्रहारमध्ये लिहिलं होतं. त्यानंतर महेश म्हात्रे I B N लोकमतचे म्हणजे टी व्ही न्यूज चॅनलचे त्याचे संपादक होते. त्यावेळेला मग ते माझं हेच लिखाण तिथल्या कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये I B N लोकमतवरून देखील मी सादर केलं होतं.